दहावी.
दहावी दहावी.
अं, तुम्हा सर्वांना पहिलं दहावीच्या वर्षाचं शुभेच्छा. माझ्याकडे पाच सगळे आम्ही होणारच, कारण तुमचे गुरुजीच इथं खतरनाक आहेत आणि टॉप नाही करा. अं, माझं नाव पहिले ओळख करतो की सुरईचा आहे मी. सुरईची बरीचशी मंडळी आहेत. Sarpmitra Pravin Patil अं, माझं नाव आहे. आणि आपल्या या विभागामध्ये आपण अं, जर कोणाच्या घरी साप आला, कॉल आला तर आपण तो साप अं, वाचवण्याचा प्रयत्न करतो आणि सुरक्षित त्याला सोडतो. असं थोडक्यात एक काम आहे. तर बरीच वर्ष हे सर्पमित्राचं काम केल्यानंतर आपल्याला सापांची जी भीती आहे, जोपर्यंत आपल्याला सापांची भीती का वाटते, कारण आपल्याला सापांच्या विषयी माहिती नसते आणि खूप गैरसमज किंवा अंधश्रद्धा असते. आता समजा तुम्ही दहावीला आहे तर तुम्ही शाळेत जाता, खूप अभ्यास करता, परत क्लासेस घेता, त्याच्यानंतर एक परीक्षा आल्यानंतर तुम्हाला असं सहज वाटतं, सहज तुम्ही ऐंशी नव्वद पर्सेंटेज काढता. पण ज्या पोरांचे अभ्यास नाही किंवा क्लासेस नाही किंवा शाळेत कमी जातात, तर अशा पोरांना खूप कठीण वाटते ती परीक्षा, म्हणजे त्यांना काठावर पास होणे पण मुश्किल होतं. तर सापांच्याबद्दल पण तसंच आहे आपलं, की सापांची जोपर्यंत आपल्याला ओळख होत नाही तोपर्यंत आपल्याला भीती राहते. आणि साप असा विषय आहे की तो माणसाचा जीव घेऊ शकतो, जीव घेणं आहे, त्याच्यामुळे त्याला आपण घाबरतो. त्याची विशेष गोष्ट काय आहे तर सापामध्ये विष असतो.
आले पाहिजे. बघ.
म्हणजे आपल्या जर शरीरात विष गेला तर आपण मरण पावतो, पण सापाला देवाने अशी शक्ती दिली की त्याला तो विष देखील स्वतःच्या ह्याच्यात साठवून ठेवू शकतो आणि गरज असेल तेव्हा त्याचा वापर करू शकतो. आणि गरजच पडली, त्याच्या जीवावरच बेतलं तर तो दंश करून एखाद्याचा जीव देखील घेऊ शकतो. त्याच्यामुळे साप ज्याला हातपाय नाही, आपल्याला हातपाय आपण पळवतो किंवा फायटिंग करतो, पण सापाला वाचण्यासाठी असं विषाच्या व्यतिरिक्त त्याला काहीच नाही. तर त्याच्यामुळे जेव्हा त्याच्या जीवावर येतं किंवा त्याला एखादा भक्ष्य पकडायचं असेल तेव्हा तो विषाचा वापर करतो आणि स्वतःची उपजीव म्हणजे उपजीविका करत असतो. तर सापांमध्ये बरेच प्रकार येतात. आपण आपण बरेचसे आता गावातच राहणार आहेत सगळीजण, तर आपल्याला देखील बरेचसे साप माहीत असतील. त्याच्यामध्ये विषारी साप जे आहेत ना, त्याच्यामध्ये नाग सर्वांना माहीत असेल, जे आपण मंदिरात बघतो किंवा पिंडीवर शिवलिंगावर बघतो तो नाग, जो फणा करतो तो नाग असतो आणि तो विषारी असतो. त्याच्यानंतर मण्यार साप असतो, जो रात्रीच्या अंधारामध्ये विषारी असतो, तो काळा असतो आणि सफेद पट्ट्या असतात, त्याला मण्यार बोलतात. तिसरा विषारी साप आहे घोणस साप, जो म्हणजे अजगरासारखाच दिसायला असतो आणि खूप विषारी असतो, त्रिकोणी डोके असते आणि दिसताना सुस्त वाटतो, पण तो अगदी चपळ असतो. अगदी सेकंद म्हणजे आपण ही डोळ्याची बावली म्हणजे एका झटक्यात मी टिकून ओपन करतो ना, त्याच्या आतमध्ये तो दंश करून रिटर्न होतो. आणि चौथा विषारी साप असतो त्याच प्रजातीचा असतो, तो तुळशी असतो. तुळशी नाव आपण सर्वांना ऐकलं असेल, तुळशी. तर तो आपल्याकडे शक्यता नाही आणि छोटाच असतो तो, असं काटेरी भागात वाळवंटात असतो, तो देखील विषारी असतो. याच्या व्यतिरिक्त आपल्याला सगळ्यात जास्त सर्वांना ओळखीचा साप आहे तो आदलवाट. आहे का सर्वांना माहीत? आदलवाट नाव तरी ऐकलं असेल ना. तर हा साप म्हणजे संपूर्ण भारतामध्ये किंवा कुठेही खूप मोठ्या प्रमाणात असतो आदलवाट, ज्याला धामण बोलतात. इंग्लिशमध्ये त्याला रॅट स्नेक बोलतात, कारण तो उंदीर खातो, उंदीर सर्वात जास्त खातो आणि म्हणून त्याला रॅट स्नेक बोलतात. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला दिवड साप, पाच पावली आपल्याला माहीत असेल, म्हणजे बोलतात ती. असे अनेक साप आहेत जे आपल्या आजूबाजूला भेटतात. आता मी एक साप मला जो भेटलाय तो अतिशय दुर्मिळ साप आहे. आपल्याला साप का वाचवायचे? कारण सापांची आपल्याला भीती आहे आणि भीतीपोटी आपण त्यांना मारत असतो, बरोबर ना? कोणाच्याही घराजवळ साप आला किंवा घरात साप आला तर आपण लगेच त्याला मार मारणे हा एकच पर्याय आहे आपल्याला. पण ते मारून मारून आता नामशीच होत चालले. जसे काही वर्षापूर्वी ॲना काय म्हणतात ते, ॲनाकोंडा नाही, ड्रॅगन, डायनासोर, डायनासोर म्हणजे आपण ऐकू नये, पण आता ते आपल्यासमोर नाही. ते का नाही? कारण ते मारले गेले किंवा त्यांचा विनाश झाला. पण आपण आता बघतो त्यांना फोटोमध्ये बघतो. आता असेच हे साप आहेत की जे आता खूप दुर्मिळ आहेत, जे आपल्याला भविष्यात बघायला भेटणार नाही, कारण त्यांच्या त्या प्रजाती अशी लुप्त होत चालली. तर हा जो साप आहे अत्यंत घाबरू नका, माझ्याजवळ मी आहे, ठीक आहे. तर हा साप जो आहे ना, हा आपल्या घराच्या गार्डनमध्ये असतो किंवा थोड्या झाडा झुडपात राहतो. आणि हा साप याच्याबद्दल गैरसमज असा आहे की हा साप टाळू फोडतो. म्हणजे आपण जेव्हा चालतो आणि अशी झाडं झुडपं असते त्याच्यात असतो तो, आणि मग आपण जवळ गेल्यानंतर तो आपल्या डोक्याला किंवा तोंडावर कुठेतरी डसतो. मग त्याच्यामध्ये गैरसमज असं झाला की हा साप टाळू फोडतो. टाळू फोडतो म्हणजे काय? टाळू म्हणजे आपले कठीण असतं ना, ते फोडणे अशक्यच आहे. पण एखाद्याने भांडता भांडताना एकामेकाच्या दगड मारला आणि डोका फोडला तरी पण आपण असं म्हणतो की त्याने आपण डोका फोडला, टाळू फोडला. तर हे गैरसमज आहे. आणि हा साप जो आहे हा विषाचे तीन प्रकार पडतात. त्याच्यामध्ये विषारीमध्ये आपण चार साप साप सांगितले की ज्याच्याने चावल्याने माणसाचा मृत्यू होईल ते विषारी साप, आणि ज्याने माणसाला काही त्रास होत नाही असे बिनविषारी साप. पण हे जे साप आहेत त्यांना थोडासा विष असतो, जे पशु पक्षी कीटक किंवा सरडे बिरडे असतात छोटे, त्यांना चावल्यानंतर त्यांचा जीव जाऊ शकतो, एवढं छोटासा कमी विष त्यांचा असतो. तर हा साप मला देखील तीन चार वर्षात बघायला भेटला. याच्या अगोदर चार पाच साप मी हे पकडलेले. पडू नको का माझ्या हातात. तर दुर्मिळ असणारा ह्यो साप जो आहे, या सापाला बोलतो हरणटोळ. याची खासियत काय बघा, तोंड त्याचा एकदम पानासारखा असतो, म्हणजे आपण झाडाझुडपात असतो त्याच्यामुळे हा साप आपल्याला आपल्या समोर असला तरी दिसत नाही. आणि दुसरी गोष्ट, हा एकदम वेल असते नाही का, तसं तो मुवमेंट करतो, हलतो, त्याच्यामुळे आपल्याला वाटतो की तो सापच नाही तर दुसरं काही आहे असं वाटतं. अजून एक गोष्ट, हा सर्पादल असतो, लांब असतो, त्याच्यामुळे हा एकदम फास्ट पळतो. आणि दुसरी गोष्ट, ही शेपटी जी आहे एकदम पातळ असते, त्याच्याने तो एखाद्या झाडाझुडपात अशी गाठ मारतो, म्हणजे म्हणजे त्यांनी इथून इथे इथं समजा सरडा आहे किंवा पक्षी तो लांबून सुद्धा त्याला पकडू शकतो, पण इथं तो म्हणजे शेपटीच्या माध्यमाने तो पकडून ठेवतो, म्हणजे खाली पडत नाही. तर असा हा साप जो आहे हा निमविषारी साप आहे आणि खूपच दुर्मिळ आहे आणि दिसायला नाजूक जरी असला तरी तो चपल खूप आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं सापांबद्दल? थोडीशी इथं चालताना दाखवू तुम्हाला मी. इथं इथं माझ्या हातातच आहे, माझ्या हातातच आहे तो. ठीक आहे. तर हा जो साप आहे ना, इतर सापांचे दात जे असतात ना ते समोर असतात, विषारी साप.
ते चार आणायला पाहिजे होते तुम्ही, विषारी आहेत ते, ते सोडले ते जरा.
ठीक आहे. आणि याला सर्व जेव्हा राग येतो किंवा तो आक्रमक होतो तेव्हा तो सर्पाचा दिसणारा साप पण गला फुगवतो, मान फुगवतो. आणि त्याच्या मानेवर जो आता तुम्हाला जो हिरवा दिसतो ना, आता तो हमला जेव्हा करताना त्या मूडमध्ये आहे वाटतं, त्याच्या आतमध्ये जो आहे ना तो एकदम सफेद आणि काळा रंग असतो तो दाखवतो.
तुम्ही एवढे बोलतो, मला वाटलं तुम्ही धीट असाल. हा,
चला, तुमचं दहा मिनिटं अमूल्य वेळ या क्लासमधून मला दिला आणि सापांबद्दल थोडीशी माहिती सांगण्यासाठी मला देखील संधी मिळाली. आणि थोडक्यात या सापाच्या माध्यमाने आपण एकमेकांना भेटलो. तर तुम्हाला परत एकदा शुभेच्छा देतो दहावीच्या वर्षाच्या. आणि परत तुम्हाला तुमच्या घरी किंवा तुमच्या नात्यात कोणाला साप दिसला घरात किंवा असेल, आता बरेच जण आहेत त्यांच्या घरात ते साप ते पकडलेले आहेत, हां बरोबर. तर नक्कीच कळवा. आणि रामभाऊजी मी आभार मानतो की मागेच आम्ही बोललेलो पण असं काही संधी आली नाही.
मोठाच इव्हेंट करायचा होता त्यावेळी अजगर होता भाऊंकडे. हां, बराच मोठा, किती फुटांचा होता?
होता आठ नऊ फूट होता मोठा.
नऊ फुटांचा अजगर होता, म्हणजे भाऊंचा दीडपट असा पकडा तुम्ही. हां, तेव्हाच प्र आपल्याला कार्यक्रम करायचा होता माहितीसाठी. हां, भाऊने काय सांगितलं, मन्यार, फुरसे, गोनस आणि जे किंग कोबरा किंवा नाग, नाजा नाजा म्हणून त्याला ओळखतात. हे काही एकंदरीत ना, आता भाऊने नाजा नाजा रॅट स्नेक, हां, काही इंग्रजी नावं आहेत, काही वैज्ञानिक स नावं आहेत. हे फक्त चार जाती विषय. आपला गैरसमज काय माहिती आहे ना, साप चावल्यानंतर माणूस मरतो, या एका गैरसमजापुढे आपण
या पुढे ना दोन मिनिट काय असते तर मी पण बोलतो.
आता सरांनी जो विषय काढला की साप चावल्यानंतर माणसाचा मृत्यू होतो, सर्व साप विषारी नसतात. जवळजवळ म्हणजे नव्वद टक्के साप बिनविषारी असतात.
दोन हजार पेक्षा जास्ती जाती सापांच्या अस्तित्वात आहेत आणि त्याच्यातल्या पंच्याण्णव टक्के जाती बिनविषारी आहेत. पण काय आहे, माणसाच्या एकंदरीत बौद्धिक क्षमता म्हणजे त्याच्या जी नर्वस सिस्टम तुम्ही बोलता, साप चावला याचा त्याच्या नर्वस सिस्टीमवर विपरीत परिणाम होतो आणि खरं म्हणजे नर्वस सिस्टीम ब्रेकडाऊन झाल्यामुळे बरीचशी लोक मरतात. साप चावल्याने लोक मरत नाहीत, समजतंय? तर मी माझा वैयक्तिक अनुभव सांगतो. माझ्यावर साप चावलेला, भाऊंनी एक नाव सांगितलं तुम्हाला, रिव्हर वगैरे ते जे पाण्यातले पानशीळ म्हणून एक साप असतो, तो विषारी नसतो, हा रक्त निघू शकतो त्याच्या दातामुळे. म्हणून ना आता साप बोलल्यानंतर आपल्याला थोडीफार भीती वाटणं स्वाभाविक आहे. अगदी नामेची म्हणजे नामेदार हा साप आपण बघितला तरी आपली गाळण उडते, परंतु सापांना मारणे हा पर्याय नाही. भाऊनी काय सांगितलं, काही गोष्टी नामशेष, काही जाती नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत, काही झालेले आहेत. आता त्यांनी सांगितलं आपल्या गार्डनमध्ये भेटणारा साप दुर्मिळ आहे. त्यांनी स्वतः आता त्यांचे त्यांचा म्हणजे आता आम्ही बरीच वर्ष एकमेकांना ओळखतो आणि त्यातल्या त्यांची ओळख ज्या माध्यमात झाली त्याच्यानंतर ही एक ओळख आम्हाला झाली सर्व मित्र बऱ्याच वर्षांचा त्यांचा अनुभव. या अनुभवाचं माझ्या त्यांनी बरं असे बऱ्याच ठिकाणी मी पण एकदा बघितलं, मला तरी रेशनिंग दुकानामध्ये एक मोठी आदळवाट पकडली तर
तर साप एखाद्याला चावला तर माणूस घाबरून मरतो असं, भले आतमध्ये शरीरामध्ये रक्तामध्ये विष गेला असेल नाही गेला ती नंतरची गोष्ट, पण साप चावणे ही देखील खूप मोठी म्हणजे धक्कादायक गोष्ट आहे.
घाबरून.
आणि माणूस इतका घाबरून जातो की त्या भीतीनेच काही जण मरण पावतात. आणि आपली सायकोलॉजी अशी आहे, नुसता बिनविषारी साप जरी आपला चावला आणि आपल्याला वाटला तो विषारी आहे तरी आपल्या शरीरामध्ये विष तयार होतो, बरोबर? म्हणजे अशी एक सायकोलॉजी.
म्हणून ना म्हणजे भविष्यात कधी असं जाणवला
आणि या विषांमध्ये दोन प्रकार असतात. जसं भाऊनी सांगितलं की न्यूरो सिस्टम जे आहे म्हणजे नाग आणि मण्यार हे दोन साप आहेत, ते जर सर्पदंश झाला त्यांचा तर ते आपलं जे न्यूरो सिस्टम म्हणजे काय न्यूरो सिस्टम तयार होतं, पूर्ण बॉडीचा कंट्रोल हे होतो.
नर्वस सिस्टम चेतासंस्थेवरती विपरीत परिणाम करतात.
आणि दुसरे जे दुसरे आणि घोणस असतो ना, त्या सापांचा मोठा खूप विष असतो की जो रक्तामध्ये मिसळल्यानंतर रक्त घोळायला
रक्तामध्ये हिमो हिम म्हणजे रक्त, हा रक्त घोटते, फ्रोज होतो, फ्रोझन होतो आणि रक्ताभिसरण म्हणजे सर्क्युलेशन जी असते सिस्टीम सडनली काय होते, स्टॉप होते.
रक्त म्हणजे ते.
आणि म्हणजे व्हायटल ऑर्गन्स आहेत, हार्ट, लंग, किडनी, ब्रेन यांना रक्ताचा पुरवठा होतो. हा तो ट्रान्सपोर्ट सिस्टम थांबते आणि मग सडनली ते ऑर्गन, ते व्हायटल ऑर्गन ते हळूहळू काय होतात काम करायचे. हळूहळू म्हणजे तसा तो वेग फार फास्ट आहे, ताबडतोब वैद्यकीय उपचार नाही भेटला तर माणूस शंभर टक्के मरणार. आणि कोणीतरी जाणकार असेल वैद्यकीय उपचार देणारा, त्यांनी जर एकदा ती कृती केली, म्हणजे ज्याला आपण फर्स्ट एड बोलतो, प्रथम उपचार, तो प्रथम उपचार करून त्याला दवाखान्यात नेणंच आहे, समजतंय? तो प्रथम उपचार करून त्या रुग्णाचा जीव वाचू शकतो.
खरं म्हणजे भाऊ मला की आम्ही तो प्रयोग करणार होतो की जास्तीत जास्त माहिती याच्याबद्दल पण दिली असती. आता पुढचा दहा मिनिटचा पण वेळ आहे, पण यदा कदाचित पुढे मागे जमला तुम्हाला मी बोलवून
तर आपल्या सर्वात जवळचं हॉस्पिटल आपला सरकारी हॉस्पिटल, म्हणजे साप जर चावला तर याच्यावर उपचार तांत्रिक मांत्रिक किंवा बुवा यांच्याकडे नसून तो सरकारी हॉस्पिटलमध्ये उपचार आहे. इथून जर उपचार नाही झाला तर आम्ही पुढे direct civil hospital आहे, Chhatrapati Shivaji Maharaj Kalwa hospital, या ठिकाणी सरकारी हॉस्पिटलमध्ये याच्यावर उपचार केला जातो.
civil hospital
आणि विषारी जरी साप असला तरी त्याच्यावर शंभर टक्के उपचार होतात, फक्त तो आपण टायमावर पोहोचले पाहिजे आणि जास्त वेळ न घालवता, म्हणजे ज्याला साप चावला त्याला न घाबरवता लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये पोहोचणे गरजेचं आहे.
वेळेत वेळेत आपण गेलो.
आणि पुढील ट्रीटमेंट ही डॉक्टर लोक करत असतात, त्याच्यामुळे प्राण वाचतो. पण असं पण नाही की तुम्ही सापांच्या जवळ धरून चालून बिलून जर टच करा किंवा काहीतरी मस्ती करा. साप आहे ते स्वतःला वाचवण्यासाठी चावणार आहे, त्यांचा तो गुणधर्मच आहे. चला परत भेटू कधीतरी.
तुम्ही अजून आहे का पाच मिनिटं वेळ? छोट्या मुलाला दाखवता आला तुम्हाला.
बोला ना, आहे ना मला अजून तुमचं
नाही, आता हे नाही करत की छोट्या मुलाचं आहे.
बाकी तुम्हाला एखादा काय प्रश्न असं वाटते का की सापांबद्दल काय आपण म्हणजे?
प्रश्न प्रश्न असला तरी भाऊ फार जवळचे. हा, तुम्ही त्या संदर्भात विचार, प्रश्न म्हणजे असं नाही, तुम्ही साप आला तर काय म्हणजे त्याला वाचवण्यासाठी त्यांनी.